नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशीसाठी अतिशय कमी वेळामध्ये होणारा झटपट असा कुरकुरीत भगरीचा डोसा हा जाळीदार आणि मस्त असा खाण्यासाठी सोबतच बटाट्याच्या चकल्या त्या देखील उपवासाच्याच मी बनवलेल्या आहेत. तर हे रेसिपी कशी बनवायची, चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. मी इथं पाच मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे आणि अशा पातळ अशा मी चकल्या करून घेतलेल्या आहे. म्हणजे खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, अशा पातळ पातळ मी चकल्या करून घेणार आहे. त्यानंतर इथं सर्व बटाट्याच्या मी चकल्या अशा चाकूच्या किंवा सुरीच्या साहाय्याने करून घेतल्या. एका पातेल्यामध्ये हे सर्व बटाट्याच्या चकल्या आता दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. दोन तीन पाण्याने धुवून घेतल्यानंतर एकदा पाणी टाकलं आहे याच्यामध्ये स्वच्छ आणि त्यामध्ये मी टाकत आहे थोडंसं मीठ. आता यानंतर लगेचच आपण ह्या बटाट्याच्या चकल्या बनवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी ठेवलेली आहे कढई. कढई छान अशी तापली की यामध्ये मी टाकणार आहे एक चमचा शेंगदाणा तेल. तुम्ही साजूक तूप देखील वापरू शकता. त्यानंतर हे तेल छान असं तापलं की ह्यामध्ये मी टाकणार आहे हिरव्या मिरची. ती अगदी बारीक चिरून मी इथं घेतलेली आहे बघा. अशा अशा पद्धतीने तुम्ही मिक्सरला बारीक करून किंवा ठेचून सुद्धा घेऊ शकता आवडीप्रमाणे. त्यानंतर ही हिरवी मिरची तेलामध्ये छान अशी परतून घेऊया आणि बघू शकता आपली ही मिरची देखील छान अशी परतून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ज्या बटाट्याच्या चकल्या पातळ अशा करून घेतल्या त्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आणि ह्या कढईमध्येच आपण आता परतून घेणार आहोत. सर्व बटाट्याच्या चकल्या मी अशा इथं कढईमध्ये सर्व टाकून घेतलेल्या आहेत. आता ह्यानंतर यामध्ये छान अशा आपण परतून घेऊया आणि यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ. आणि मी इथं भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा ओबड धोबड असा ठोसर मिक्सरमध्ये कूट करून घेतला होता, तो मी इथं याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हा सर्व असा परतून घेऊया. पुन्हा एकदा मंद आचेवरती एक दोन मिनटं छान असं परतून घेऊया ह्या चकल्या. आणि छान अशा परतून झाल्या की याच्यामध्ये बिलकुल पाणी टाकायचं नाहीये. मंद आचेवरती आपण यावरती झाकण ठेवणार आहोत दोन मिनटं आणि वाफ काढून घेऊया. ह्या बटाट्याच्या पातळ चकल्या आहेत त्यामुळे ह्या लगेच शिजल्या जातात बघा. तर इथं पुन्हा एकदा झाकण काढून मी अशा परतून घेतलेला आहे बघा. आणि प पुन्हा एकदा परत आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण काढून पुन्हा एकदा मी परतून घेतलेला आहे. म्हणजे असे दोन ते तीन वेळेस मी झाकण काढून अशा वे प्रकारे परतून घेतल्या, म्हणजे जेणेकरून सर्व बाजूने सर्व ह्या बटाट्या चकल्या छान अशा शिजल्या जातील. पुन्हा एकदा दोन मिनटं मंद आचेवरती ठेवल्या, छान अशा बघू शकता अगदी मोकळ्या सुटसुटीत पाणी न टाकता वाफेवरती आपल्या ह्या बटाट्याच्या चकल्या तयार झालेल्या आहे उपवासासाठी. त्यानंतर आपण इथं भगरीचा डोसा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं एक वाटी भगर घेतलेली आहे, स्वच्छ निवडून एका काचेच्या मिक्सिंग बाउलमध्ये मी ही टाकलेली आहे. आता त्यानंतर यामध्ये टाकूया आपण पाणी. दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी ही भगर आपण धुवून घेऊया.
दोन ते तीन पाणी स्वच्छ अशी आपण ही भगर धुवून घेतली की यामध्ये आपण पुरेसं पाणी टाकूया, म्हणजे जेणेकरून भगर भिजेल. आणि भगर भिजण्यासाठी मी इथं पाणी टाकले. आता दोन तास या भगर आपण भिजवून घेणार आहोत आणि यावरती आपण झाकण ठेवूया आणि दोन तासानंतरच आपण ही भगर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर बघा इथं दोन तास झालेले आहेत आणि छान अशी बघू शकता इथं भगर देखील छान अशी भिजली गेलेली आहे. आता यातील पाणी काढून टाकूया आणि पुन्हा एकदा एक दोन पाण्याने स्वच्छ ही भगर धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सर्व भगर आपण टाकून घ्यायची आहे. आणि यानंतर मी म्हणजेच भगरीच्या डोस्यामध्येच थोडासा डोसा अगदी कुरकुरीत आणि त्याला बाइंडिंग येण्यासाठी मी इथं घेतलेला आहे भाजलेले शेंगदाणे. आता ज्या वाटीने मी इथं एक एक वाटी भगर घेतली त्याच वाटीने मी इथं पाव वाटी भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतलेले आहेत. बघू शकता ते देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतले. आता अगदी थोडंसं पाणी टाकून हे आपण मिक्सरला अगदी बारीक करून घेणार आहोत. एक ते दोन मिनटं असं छान असं जसं आपण डोसाचं बॅटर बनवतो अगदी तसंच बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघू शकता छान अशी बाइंडिंग देखील येतील या डोसा बनवण्यासाठी. तर त्यानंतर बघा इथं मी सर्व मिश्रण जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं ते मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि तुम्ही बघू शकता डोसाचं बॅटर अगदी असं झालेलं आहे. आता मिक्सरच्याच भांड्यामध्ये उल थोडंसं पाणी टाकून मी इथं हे सोडून घेत आहे आणि पुन्हा एकदा हे डोशाचं बॅटर छान असं मिक्स करून घेत आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तरी मी इथं सैंधव मीठ घेतलेलं आहे जे उपवासासाठीच चालतं. तर मी ते मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा एक मिनटं छान असं हे मिक्स करून घेतलं. आता मी इथं गॅसवरती ठेवलेला आहे डोसा पॅन किंवा डोसा तवा देखील म्हणू शकता. आता सर्वात आधी मध्यम आचेवरती हा तवा तापून घेतल्यानंतर यावरती थोडंसं तेल लावून घेऊया ब्रशच्या साहाय्याने. इथं तुम्ही साजूक तूप किंवा शेंगदाणा तेल देखील घेऊ शकता. आणि तेल टाकल्यानंतर एका कॉटनच्या कपड्याने हा तवा पुसून घ्यायचा आणि त्यानंतर यावरती तीन चमचे डोस्याचं बॅटर मी टाकून घेतलं आणि डोसा असं गोल बघू शकता छान असं पसरून घेतलेला आहे. हा डोसा जेवढा तुम्हाला पातळ पाहिजे तेवढा तुम्ही पातळ देखील पसरू शकता. मंद आचेवरती अगदी दोन ते तीन मिनटं झाकण न ठेवता बघा अशा प्रकारे किती मोकळा सुटसुटीत आपला हा डोसा एका साईडने शेकला गेलेला आहे. आता काय करूया की डोशाची दुसरी बाजू देखील आपण अशाच प्रकारे शेकून घेऊया. बघू शकता किती छान आणि मस्त एकदम मोकळा सुटसुटीत आणि डोसाचं बॅटर पण अगदी परफेक्ट झालेला आहे. त्यामुळे डोसा अगदी मस्त झालेला आहे. बघू शकता डोस्याला अगदी छान अशी जाळी देखील आलेली आहे आणि डोसा आपण दोन्ही बाजूने शेकून घेतलेला आहे. आता हा डोसा आपण काढून घेऊया. सेम अशाच पद्धतीने अशाच प्रकारे मी इथं सर्व डोसे तयार करून घेतलेले आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात आधी आपण जो पहिला डोसा बनवला त्याच वेळेस आपण तेल लावलं, पाण्याचा शिपका दिला आणि एका सुती कपड्याने पुसून घेतलेला आहे पॅन. त्यानंतर पुन्हा पुन्हा आपल्याला तेल लावण्याची किंवा पाणी शिंपडण्याची गरज नाही आहे. तर सर्व डोसे तुम्ही असेच तेल न लावता आणि पाण्याचा शिपका न देता असे डोसे बनवून घ्या. तर बघा ह्याच पद्धतीने पुन्हा एकदा तीन चमचे मिश्रण टाकून छान असं पसरून घेतलं मध्यम आचेवरती आणि बघू शकता डोस्याला छान अशी जाळी आलेली आहे. अशाच पद्धतीने मी इथं सर्व डोसे छान दोन्हीही बाजूने शेकून घेतलेले आहे. तर इथं बघू शकता सर्व डोसे म्हणजे एक वाटी भगर होती त्यामध्ये माझी इथं चार डोसे तयार झालेले आहे मध्यम आकारामध्ये. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही डोसा आवडीनुसार जाड किंवा पातळ तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता आणि डोस्याचं बॅटर अगदी परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे डोसा तुटण्याची कुठेही शक्यता नाही आहे. छान अशी जाळी देखील आलेली आहे या भगरीच्या डोस्याला. आता त्यानंतर सर्व डोसे आपले इथं तयार झालेले आहे. सोबतच आपण इथं बनवलेली आहे बटाट्याच्या चकल्या डोस्यासोबत खाण्यासाठी. तुम्ही शेंगदाण्याच्या आमटीसोबत देखील असे डोसे खाऊ शकता. नक्कीच मंडळी बघू शकता. आणि असे हे डोसे तुम्ही येत्या आषाढ एकादशीला नक्कीच बनवू शकता. वरई, आता भगरीलाच काही ठिकाणी वरई देखील म्हटले जाते, तर तुम्ही असे हे वरईचे डोसे किंवा भगरीचे डोसे जेवणामध्ये नक्कीच बनवू शकता. काही जणांना असं होतं की साबुदाणा खिचडी आवडत नाही किंवा ज्यांना वात पित्ताचा त्रास असेल तर त्यांनी असेच आवर्जून हे वरईचे किंवा भगरीचे डोसे नक्कीच आवर्जून या एकादशीला बनवा. आणि आजचा व्हिडिओ किंवा आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर इतरांना देखील शेअर करायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत असा आहे तर ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि भेटूया एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.